श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जमा होणाऱ्या निर्माल्यापासून आता अगरबत्ती आणि धूप याची निर्मिती करण्यात येणार आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर आणि परिवार देवता मंदिरात जमा होणाऱ्या निर्माल्यापासून धूप आणि अगरबत्ती तयार करून भाविकांना उपलब्ध करून देण्याचा निर्णय मंदिर समितीनं यापूर्वीच घेतला असून यासाठी ऋषिकेश भट्टड, प्रभव ॲरोमॅटिक्स पंढरपूर यांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. त्यांच्याकडून श्रींच्या निर्माल्यापासून धूप आणि अगरबत्ती तयार करण्याचं काम सुरू करण्यात आलं असून भाविकांना आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस पूर्वी धूप आणि अगरबत्ती उपलब्ध करून देण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न असल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. मंदिरात येणारे भाविक भक्तिभावानं श्रींना तुळशीहार, फुलं अर्पण करतात. अर्पण केलेल्या हार फुलांपासून धूप आणि अगरबत्ती तयार करण्यासाठी यापूर्वी थर्ड व्हेव टेक्नॉलॉजीज पुणे यांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. तथापि त्यांनी प्रतिसाद न दिल्यानं त्यांचा प्रस्ताव रद्द करून ऋषिकेश भट्टड, प्रभव ॲरोमॅटिक्स पंढरपूर यांना हे काम देण्यात आलं आहे. त्यांच्याकडून तीन ते चार प्रकारच्या अगरबत्त्या तयार करण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी आवश्यक त्या परवानग्या घेण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप आणि श्री संत तुकाराम भवन इथं लवकरच स्टॉलद्वारे अल्प देणगी मूल्य आकारून भाविकांना धूप आणि अगरबत्ती उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबाबतची कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. त्याची जबाबदारी अनुभवी विभाग प्रमुख पृथ्वीराज राऊत यांना देण्यात आली आहे. या निर्माल्यापासून धूप आणि अगरबत्ती उत्पादनाला प्रत्यक्ष सुरुवात होऊन भाविकांना उपलब्ध होईपर्यंत श्रींच्या गाभाऱ्यात जमा होणारी हार फुलं दर्शन रांगेतील भाविकांना देण्यात येत आहेत. भाविकांच्या श्रद्धेला तडा जाणार नाही याची दक्षता मंदिर समितीनं घेतली असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं.